नमस्कार, sadhanaslifestylemarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण sankrant special tilgul laduu कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ, जेवढे तीळ घ्याल तेवढेच गूळही घ्या. त्याचबरोबर 2 ते 3 चमचे भाजक्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, साजूक तूप घेतलेलं आहे. जर तुम्हाला वेलची पूड आवडत असेल तर तीही तुम्ही घेऊ शकता. आता आपण तीळ भाजून घेऊयात. तीळ आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ते अजिबात करपवायचे नाहीत. लो टू मीडियम गॅसवर तीळ भाजून घेतल्यामुळे लाडू एकदम खुसखुशीत होतात, ते अजिबात कडक होत नाहीत. हे तीळ आपल्याला हाय गॅसवरती अजिबात भाजायचे नाहीत. जर ते करपलेत तर वडी खायला कडवट लागते, म्हणून आपल्याला हे लो टू मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. बऱ्यापैकी तीळ भाजले गेलेले आहेत. 2 ते 3 मिनिटात तीळ खमंग असे भाजले जातात. तिळांचा घरभर असा सुगंध सुटलेला आहे. बघा, तिळांचा कलर जरा चेंज झालेला दिसत आहे. आता हे तीळ आपण एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने मी जराशा लालसर रंगावरती तीळ भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण जरा थंड होण्यासाठी ठेवून घेऊयात. तीळ थंड झाले की ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याची जाडसर अशी पूड तयार करून घेऊयात. आता याच्यामधले मी 1 ते 1.5 चमचा तीळ साईडला काढून ठेवते, ते मी नंतर यूज करणार आहे. आता राहिलेल्या तिळाची पूड करून घेऊयात. मिक्सर एकदम चालवायचा नाही, तो पल्स मोडवरती कमी जास्त करत तीळ वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी तिळाची पूड तयार करून घेतलेली आहे. त्याचबरोबर जो शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे तोही त्यात ॲड केलेला आहे आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तीळ एकदम फिरवल्यामुळे त्याला तेलकटपणा येतो, म्हणून पल्स मोडवरती कमी जास्त करत तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. आत्ता आपण गूळ वितळवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. जास्त तुपाचीही गरज नाही. आता त्यामध्ये बारीक किसून घेतलेला गूळ घालून घेऊयात. गूळ आपल्याला बारीक किसून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लवकर वितळला जाईल. एकसारखं हलवत गूळ छान वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळवताना सुद्धा आपल्याला गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला पाक करायची गरज नाही. आज आपण बिना पाकाचे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे तिळाचे लाडू बनवणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने इथे गूळ वितळवून घेतलेला आहे. गूळ वितळवताना एकसारखं हलवत राहायचं आहे. बघू शकताय, आता गुळाला उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण जे तिळाचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते त्याच्यामध्ये घालून घेऊयात. ही प्रोसेस आपल्याला जरा पटपट करायची आहे. बघा, अशा पद्धतीने एकसारखं हलवत सगळं सारण मिक्स करत राहायचे. आता गॅस बंद करून असंच 2 मिनिटांसाठी सारण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे तीळ ठेवलेले होते ते ॲड करून घेऊयात आणि मिक्स करून त्याचे लाडू तयार करून घेऊयात. लाडू करताना एक काळजी घ्यायची आहे, पीठ कोमट असतानाच ते करून घ्यायचे आहेत, नंतर त्याचे लाडू वळले जात नाहीत. त्यासाठी पीठ गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत. इथे मी बघा लाडू तयार करून दाखवते, किती छान तयार होत आहेत लाडू. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेत आहेत. एकदम गोल गरगरीत असे लाडू तयार झालेले आहेत.
तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि ह्या मकर संक्रांतीला या पद्धतीने लाडू नक्की बनवून पहा आणि आपल्या sadhanaslifestylemarathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.